निवेदन आज आम्ही आमच्या अपंगाच्या काही मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही निवेदन द्यायला तो तहसीलदार साहेब आला तर आमच्या मागण्या अशा आहेत की अपंगायला जे गाडी सरकारी गाडी आहात की नाही ते मिळा जागा दोन दोनशे स्क्वेअर फूट जागा जी आहे गवर्नमेंटची त्याला मान्यता आहे ती जागा मिळावं पुन्हा आमच्या अपंगाची पगार वाढवा त्याच्यामध्ये तीन हजारापर्यंत आमची मागणी आहे ते आता दीड हजार आहे ते तीन साडेतीन हजारापर्यंत कळव आमची आणि आमच्या घरकुलाची समस्या आहे घरकुलामध्ये आम्हाला सेपरेट काही असं तरतूद नाही ते सेपरेट तरतूद करण्यात यावी पुन्हा आमच्या जे जाचक आठी हाता काही तस उत्पन्नाची आठ आहे कोपन हाय त्याच्या अटी जरा शिथिल करण्यात या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी तहसीलदार आलेलो आहोत शासनाच्या योजनेचा लाभ तसा तर आम्हाला मानधन मिळते की आता दीड हजार रुपये मानधन मिळते पुन्हा एस टी च्या प्रवासाची सुविधा आहे पुन्हा रेल्वेची सुविधा आहे शासनाच्या म्हणलं तर वन फोर ची तेच आणि दुसऱ्या याच्या व्यतिरिक्त काही नाही ग्रामपंचायतला पाच टक्के निधी वाटप करण्याचे सगळ्याच्या तातडीचे आदेशात पण ग्रामपंचायत वाटप करीत नाही निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात मान्य नाही झाल्या तर आम्ही आता आक्रमक आक्रोश आंदोलन करणार आहोत अर्धापूर तालुक्यामध्ये आता हे आम्ही पहिले निवेदन दिले अजून एक दोन निवेदन देऊन आम्ही ते आमच्या आक्रोश आंदोलनाची म्हणजे हा त्याची आम्ही तारीख निश्चित करू आणि मग नंतर तुम्हाला कळवू